बंधू आणि भगिनींनो, मी वंदना आपल्या सर्वांचं दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू, दिव्यांगांच्या हक्काबाबत हक्काबाबत केंद्राला उत्तर देण्याचे निर्देश. दिल्ली, नवराष्ट्र न्यूज नेटवर्क. जिल्हा व्यवस्थेतील न्यायिक नियुक्तीमध्ये दिव्यांग व्यक्तींसाठी पी डब्ल्यू डी इतर सवलतींसह चार टक्के आरक्षणाची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश यांच्या तीन न्यायाधीश न्यायाधीशांच्या खंडपीठासमोर आली. सर्वोच्च न्यायालयाने या जनहित याचिकेवर केंद्रे, राज्ये, केंद्रशासित प्रदेश आणि सर्व उच्च न्यायालयांकडून उत्तर मागितले आहे. दिव्यांग व्यक्तींच्या हक्काशी संबंधित कायद्यानुसार न्यायिक अधिकाऱ्याच्या नियुक्तीसाठी विद्यमान न्यायिक सेवा नियमांमध्ये सुधारणा करण्यासाठी केंद्र आणि इतरांना निर्देश मागितले आहेत. सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड, न्यायमूर्ती जे बी पारडीवाल आणि मनोज मिश्रा यांच्या खंडपीठाने जनहित याचिका दाखल करणाऱ्या दोन याचिकांतर्फे ज्येष्ठ वकील संजय पारेख यांच्या युक्तिवादाचा विचार केला. दिव्यांग व्यक्तींचे अधिकार आर पी डब्ल्यू डी अधिनियम दोन हजार सोळा अंतर्गत न्यायिक न्याय अधिकाऱ्यांच्या नियुक्तीमध्ये दिव्यांग व्यक्तींना त्यांचे अधिकार मिळत नसल्याचे याचिकेत नमूद करण्यात आले होते. दरम्यान, संयुक्त राष्ट्रांच्या समझोत्याला अधिक प्रभावी बनवण्यासाठी दिव्यांग व्यक्तींना हक्क देणारा दोन हजार सोळाचा कायदा लागू करण्यात आला, ज्यामध्ये भेदभाव न करता समानतेला प्रोत्साहन देण्यासाठी त्यात नमूद केलेल्या तत्वांव्यतिरिक्त विविध कायदेशीर तरतुदींचा समावेश आहे. वकील शशांक सिंग यांच्यामार्फत दाखल करण्यात आलेल्या याचिकेत म्हटले आहे की वैधानिक तरतुदीनुसार दिव्यांगांची चार टक्क्यांपेक्षा कमी आरक्षण नसावे, हे विधिमंडळाने योग्य मानले आहे. उत्तर प्रदेशातून नोएडा येथील रहिवासी रेंगा रामानुजन आणि बंगळुरू येथील रहिवासी सुमय्या खान यांनी ही जन जनहित याचिका दाखल केली आहे. आरक्षणासाठी दिव्यांगांसाठी आरक्षणात चार टक्क्यांपेक्षा कमी नसावे. याचिकेत म्हटले की कलम तेहतीससोबत कलम चौतीसच्या निर्देशानुसार अनिवार्य दिव्यांग कोट्यांतर्गत जिल्हा किंवा कनिष्ठ न्यायव्यवस्थेतील न्यायाधीशांच्या नियुक्तीसाठी याचिकाकर्ता विविध राज्ये उच्च न्यायालयांच्या विद्यमान न्यायिक सेवांना विनंती करत आहे. आम्ही या माननीय न्यायालयाकडून प्रतिवादींना नियम दुरुस्त किंवा सुव्यवस्थित करण्यासाठी निर्देश मागणारी याचिका दाखल करत आहोत.
न्यायालयीन नियुक्तीमध्ये दिव्यांग व्यक्तींसाठी कायदा कलम चौतीसनुसार आरक्षण पाच टक् चार टक्क्यांपेक्षा कमी नसावे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व वेगवेगळ्या ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. जय हिंद.